यंदा असह्य उकाड्यातही ठाणेकरांना आंबा महोत्सवाची धूम अनुभवता येणार आहे. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार संस्था व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने एक मे ते बारा मे या कालावधीत ठाण्यातील गावदेवी मैदान येथे भव्य आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संस्कारचे अध्यक्ष आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आंबा महोत्सवाचे यंदाचे अठरावे वर्ष आहे. यावेळी मुख्य आयोजक आमदार संजय केळकर यांच्या समवेत कोकण विकास प्रतिष्ठानचे राजेंद्र तावडे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, संतोष साळुंके, विष्णू रानडे येथे उपस्थित होते. ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि पणन मंडळ पुरस्कृत संस्कार प्रतिष्ठान व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. ठाणे पश्चिमेकडील गावदेवी मैदानामध्ये एक मे पासून आंबा महोत्सव होत आहे. शेतकरी ते ग्राहक असा थेट विक्री व्यवस्था असणाऱ्या या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच आंबा फणसपोळी, सरबते, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे पंचेचाळीस, तृणधान्यांचे पाच आणि बचत गटांचे पाच स्टॉल्स येथे लावण्यात येणार आहेत.
ठाण्यामध्ये दरवर्षी कोकण आंबा महोत्सव आयोजित केला जातो आणि ठाणेकर आणि आसपासचे नागरिक देखील त्याची वाट बघत असतात. यावेळेला देखील एक मेला ही महोत्सव कम चळवळ, शेवटी हा महोत्सव म्हणजे आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांचा मेळा आहे आणि त्यामुळे याही वर्षी एक मेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे. बारा दिवस हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे. आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी येतील. याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पणन कृषी शासनाच्या सहाय्याने हा आम्ही घेतलेला आहे. त्याचं अठरावं वर्ष आहे. याच्याबरोबरच आम्ही पाच स्टॉल जे आहेत ते मिलेटचे पण ठेवलेले आहेत, कारण की मिलेट्सचं महत्त्व हे अत्यंत लोकांमध्ये मुरलेलं आहे आणि त्याच्याकरता त्यांना या मिलेटचे आम्ही जे पाच स्टॉल ठेवले, पाच स्टॉल जे आहेत ते या महिला बचत गटाला देखील आम्ही ठेवलेले आहेत. मी दरवर्षी लोकं आम्हाला प्रतिसाद देतात या चळवळीला, कारण की ही शेवटी ग्राहक राजासाठी दर्जेदार आंबा देखील मिळाला पाहिजे आणि तो देखील थेट कुठलीही प्रक्रिया न करता, पावडर न लावता, केमिकल न वापरता थेट शेतकऱ्याच्या शेतातून या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो दर्जा आणि विश्वसनीयता असल्यामुळे या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा प्रतिसाद आजपर्यंत दिलेला आहे. एक मेला याची सुरुवात आहे. मी सर्व ग्राहकांना, रहिवाशांना आवाहन करीन की आपण अवश्य अवश्य या चळवळीमध्ये सहभागी व्हा, शेतकऱ्यांना ताकद द्या आणि आंबा उत्पादकांना देखील या माध्यमातून भरघोस अशा प्रकारे.